नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एका नवीन विषयाच्या बाबतीत थोडी माहिती देणार आहे. तर विषयाचं माझं नाव Rajaram रामकृष्ण Bhise. विषयाचं नाव असं आहे, ग्रंथालय आणि माहितीशास्त्र या विषयातील रोजगाराच्या संधी आणि शैक्षणिक विविध मार्ग. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रंथपाल हा ग्रंथालय हे महाविद्यालयाचा कणा किंवा एक शैक्षणिक क्षेत्रातलं महत्त्वाचं असं स्थान मानलं जातं. त्यामध्ये ग्रंथपाल ही एक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. तो शैक्षणिक क्षेत्रामध्ये सर्व विद्यार्थी, प्राध्यापक किंवा सर्वांसाठी एक महत्त्वाचं साधन बनलेलं आहे. आणि ग्रंथपाल बनण्यासाठी आपल्याला कुठल्या शिक्षणाची आवश्यकता आहे किंवा शैक्षणिक पात्रता काय, याविषयी मी आपणास आज माहिती सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कुठलीही ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट पी जी झालेलं असेल, बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, तुम तुमचे बी ई असेल किंवा कुठल्याही क्षेत्रामधली पदवी, तर ती पदवी झाल्यानंतर तुम्हाला Bachelor of Library and Information Science हा एक वर्षाचा अभ्यासक्रम तुम्हाला करायचा आहे. तो अभ्यासक्रम म्हणजे लायब्ररी सायन्समधली पदवी. आणि त्यानंतर लायब्ररी सायन्समधली पदवी घेतल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये पी जी करण्यासाठी त्यासाठी आपल्याला मन Master of Library and Information Science ही पदवी घेणं आवश्यक आहे. कुठल्याही कॉलेजमध्ये ग्रंथपाल म्हणून आपण ही ही पदवी घेतल्यानंतर.